नमस्कार. आजची क्लिप तारीख 12 एप्रिल 2024. सत्यसंकल्पाचा दाता नारायण, सर्व करी पूर्ण मनोरथ. 31 जानेवारी 1994ला स्वेच्छा सेवानिवृत्ती घ्यायचा विचार आधी अचानक मनात आला. त्याचबरोबर कसलाही अन्य विचार म्हणजे प्रपंचाचा आला नाही. जर मी नोकरी सोडली तर मात्र मला देवा तुझं नाम अथवा तत्संबंधी काही मिळालं तरच नोकरी सोडायची असं स्वगत घडलं. प्रपंच अर्धवटच चालू होता. नोकरी करताना देवा मी तुला माझ्याबरोबर ओढत ओढत न्यायची, स्मरण अन्य काही चालत असेच. तेव्हा आता नोकरी सोडल्यानंतर तरी तुझ्या कृपेने थोडा तरी तुझ्या स्मरणासाठी वेळ मिळावा असं म्हणून नोकरी सोडली. पुढे मे जून 1994 दरम्यान एका प्रवचनकारांच्या प्रवचनात मला स्वामी स्वरूपानंदांचे दर्शन झाले आणि आवाज ऐकती झाली, हे तुझे गुरु. प्रथम मी त्यांना 12-13 वर्षाचे असताना पावस गावचे आप्पा म्हणून त्यांच्याकडे माझ्या मावस बहिणीचे शेजारीच असल्याने गेले होते. फक्त त्यांचे मुख 2 वेळा पाहिले होते. त्यांच्या हातच्या मनुका, काजूगर, खडीसाखर प्रसाद खाऊ म्हणून खाल्ला होता. कळत काहीच नव्हते. प्रसादानेच मी आनंदात खाऊ खायला परत जायचे. मनुका, काजू तर आम्हाला दृष्टीस पडत नसत. अप्रूप वाटलं इतकंच स्मरत. नंतर हे दर्शन सुमारे 30-32 वर्षांनी, हे तुझे गुरु कोणीतरी म्हणालं. ते ऐकून हेच स्वामी पावसचे असावेच अशी त्यांनीच ओळख करून दिली. तेव्हा त्यांचे समोर ध्यानरूपात बसलेली अतिशय तेजस्वी मूर्ती हृदयावर कोरली गेली. समाधान वाटत होते. आता पुढे काय हा एक प्रश्न होता. प्रवचनकारांना घरी बोलावून शंका विचारल्या. त्यांनाही देवरुखला स्वामी स्वरूपानंदांचे दर्शन झाले असं ते बोलले. पुढे ते म्हणाले, हेच तुमचे गुरु, पुढे तेच सर्व काही पाहतील, तरीही तुम्ही एकदा पावसला जाऊन या.
पावसला गेले, तिथे दर्शन घेतलं. काही ओळखीत पुढील मार्ग मिळाला त्याप्रमाणे स्वामींच्या शिष्या माऊलींना पत्राद्वारे भेटीचा प्रयत्न केला. 2-3 महिने उत्तर नाही. एके दिवशी स्वप्नात स्वामीजींनी माऊलीचा फोटो दाखवला. तेही रूप तेजस्वीच. हृदयावर चित्र उमटले. या फोटोप्रमाणे पावस मंदिरात खिचडी हॉलमध्ये माऊलींची भेट अचानक झाली. आपणच ना यमुताई, म्हणजे माऊली कंसामध्ये, असं विचारत त्यांना नमस्कार केला. त्या म्हणाल्या, मला कसं ओळखलं? मी म्हणाले, नाव तुमच्यासारख्या काहींनी सांगितलं होतं, पण फोटो मात्र स्वप्नात दिसला ना. हे सर्व स्वामींची पडद्यामागे पुढे सर्वत्र सूत्रधार म्हणून ओळखू शकले इतकेच, माझं काहीच नाही. भेटीत प्रश्नांची उत्तरे भेट होताच मिळाली होती. अनुग्रह दुसरे दिवशी प्राप्त झाला. सर्व प्रश्न संपले. पुढे आजपर्यंतच्या जीवनात अनुग्रहापूर्वीपासून मध्यंतरीच्या काळात अनंत अडचणीतून त्यांनी माझी या साधनापथावर वाटचाल चालू ठेवली आहे. 1994 साली अनुग्रह झाला तेव्हा लिहून ठेवणे वगैरे काही डोक्यात नसायचं. सद्गुरूंनी सांगितलेला अभ्यास करत राहायचं, प्रपंच करायचा, इतकंच माहीत. ओम तत् सत. अजून एक दुसरी पुढची एकांची अनुभूती ऐकूया. ओम. बैसोनी एकांती करी सोहम ध्यान, तेणे तुझे मन स्थिरावेल. सोहम सोहम सोहम, तोच म्हणा सर्व काही करतो आहे, तोच मी आहे. आत्मरूपाने तो पुढील अनुभव देतो. सदा स्वरूपानुसंधान हेची भक्ती हेची ज्ञान. एके दिवशी सहज अनुसंधानात असताना माऊलींचा देह डोळ्यासमोर आला आणि त्यातून त्यांचे सोहम वरवर जाताना पाहायची अनुभूती आली. ते पाहताच आगळा आनंद मिळाला. सोहम इंजेक्शनच्या सुईतून औषध वर वर चढताना दिसते तसे मी पाहत होते. काही वर्षांनी हे मला उच्च पदावर आरूढ असलेल्यांच्या पुस्तकात वर्णन वाचायला मिळाले आणि स्वात्मानंद झाला. वास्तविक पूर्वी माऊलींना मी विचारले होते की तुमचे चाललेले सोहम मला पाहू दिलेत खरं ना? त्या उत्तरल्या, स्वामी.
खरंच भक्तांना असा अनुभव देऊन अभ्यास करून घेतात. त्यावेळी माऊली पुण्यात होत्या. येथे काळ, स्थळ, वेळ यापलीकडे सर्व चालते हेच खरे. ठाईच बसण्याने ही अनुभूती मिळाली. अधेमध्ये बसवून घेण्याची क्रिया, दृश्य, द्रष्टा, दर्शन. स्वामीजी नेहमी अहम आत्मा हे कधीच विसरू नये असे सांगतात. त्याचे स्मरणात बसणे, उठणे. आता मात्र मनातला प्रपंच कमी झाला आहे. एकीकडे सहज व्यवहार चाललेत, दुसऱ्या बाजूने त्याचेबरोबर जमेल तेवढी साधना चालू आहे. माझे मित्र, मैत्रिणी, भगिनी अनेकांनी अनुग्रह घेतले आहेत. मला एक सत्संग लाभला आहे. हे सर्वच काही माऊलींनी म्हणजेच स्वामींनी केले आहे. जेव्हा नोकरी सोडण्याचा विचार आला तेथपासून आजपर्यंत आणि पुढेही स्वामींचाच सत्य संकल्प होता अशी बालंबाल खात्री झाली आहे. म्हणून म्हणते, नाना आघात आपत्ती तीही सौख्यफल देती स्वांत सुखाय. अशा स्थितीत माझे जीवन या साधनपथावरून चालले आहे. मध्ये मध्ये अनेक अनुभूती त्यांनी दिल्या, तेच सौख्यफल म्हणावेसे वाटते. सारं काही शब्दाने वर्णन होणे नाही, म्हणून सत्यसंकल्पाचा दाता स्वामीच, त्यांना मनोभावे सर्व समर्पण. ओम तत् सत. उद्या पुढची क्लिप ऐकूया. धन्यवाद.